ठिकाणी मी सर्वांचे स्वागत करतोय. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने सावंतवाडी शहरात उद्याच्या 25 जुलै रोजी दुपारी 3 वाजता रुद्रयज्ञ व रक्षासूत्र असं आयोजित करण्यात आलेलं आहे. यामागचं एकच उद्दिष्ट आहे की जे हे गोतस्करी करतात, की लव जिहादसारखे आपल्या या ठिकाणी प्रकार घडत आहेत, या सर्व प्रकारांना आळा घालण्यासाठी संपूर्ण हिंदू समाजाने एकत्रित येणं ही काळाची गरज आहे. आणि हे एकत्रित येत असताना आमचे जे गोरक्षक आहेत, बजरंग दलाचे सगळे गोरक्षक आहेत, तो विश्व हिंदू परिषद जी आपल्या हिंदूंसाठी समाजामध्ये अहोरात्र काम करत आहे, या सर्वांना एक बळ मिळावं, एक आध्यात्मिक ताकद मिळावी आणि त्यांचं सगळीकडे रक्षण व्हावं, यासाठी हे रुद्रयज्ञचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याबरोबर रक्षासूत्र बंधन हे त्या ठिकाणी त्यांना सर्व आमच्या बांधवांना, भगिनींना देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे, आमदार सन्माननीय निलेशजी राणे आणि ॲडव्होकेट काय त्यांचं नाव,
झुंजार शिंदे,
ॲडव्होकेट देवदास शिंदे उपस्थित राहणार आहेत. हा मोठा कार्यक्रम आहे. आपल्या ॲडव्होकेट देवदास शिंदे ही मोठी व्यक्ती आहे. त्यांनी आपल्या हिंदू समाजासाठी त्यांचं मोठं भरीव असं योगदान आहे. त्यांच्यावर अनेक असे प्रसंग घडलेले आहेत, त्यांना सुरक्षा पण देण्यात आलेली आहे. ती मोठी व्यक्ती आणि महनीय व्यक्ती या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. माझं एकच या ठिकाणी सर्व माझ्या हिंदू समाज बांधवांना, सकल हिंदू समाजाचे जिल्हाध्यक्ष या नात्याने विनंती आहे आणि आवाहन आहे की आता सर्व हिंदूंनी एकत्रित येणे काळाची गरज आहे आणि हिंदू एकत्र आल्याशिवाय काही घडू शकत नाही. आणि हिंदूंनी एकत्र का यावं, तर आता आपण संपूर्ण भारत देशभर बघतोय लव जिहादसारखे प्रकार हे वाढीस लागलेले आहेत. आम्ही गोमातेचं संरक्षण करण्यासाठी माझी मुलं रस्त्यावर रात्र बेरात्र फिरत असतात, गायींचं संरक्षण करत असतात आणि हे असं प्रकार त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचे सुद्धा प्रकार होतात. आपल्या जीवावर बेतून ही मुलं काम करतात, त्यांना विविध गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं षडयंत्र काही लोक आखतात. या सर्वांना जर प्रतिकार करायचा असेल, या सगळ्या शक्ती जर नष्ट करायच्या असतील, तर संपूर्ण हिंदू समाजाने आपल्या आपल्या या हिंदूंच्या रक्षणासाठी आणि आपला हिंदू धर्म टिकविण्यासाठी एकत्रित येणे ही काळाची गरज आहे. आणि हिंदू धर्माला आपलं जे काय योगदान आहे ते प्रत्येकाने देणं ही काळाची गरज आहे. या पुढच्या संपूर्ण कार्यक्रमाची कसा कार्यक्रम असेल, त्याची रूपरेषा कशी असेल, याबाबतची माहिती संबंधित कृष्णा द्रौपदातील संबंधित देते.
हे कार्यक्रम घेण्यामागचा मेन उद्देश आमचा असा होता की जे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपली कोकण कपिला जातीची जी गोवंश आहे ते वरील पट्ट्यामध्ये कत्तलीसाठी वापरली जाते, ते थांबवणे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालत आलेले हे लव जिहाद हा प्रकार कमी व्हावा ह्यासाठी आपल्याला आध्यात्मिक ताकद मिळावी ह्यासाठी रुद्रयज्ञ असा आम्ही ठेवला आहे. आणि त्याच्यात आणि एक आम्ही असं हे केलं की बजरंग दल यामध्ये 35 वयोगटाखालील जी युवा पिढी आहे, जी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली म्हणजे भारतातलीच धरा जी युवा पिढी आहे, त्याने शक्यतो धर्मकार्यासाठी सज्ज व्हावं आणि आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी सज्ज व्हावं ह्यासाठी 35 वर्षाखालील युवा पिढीला आम्ही मोठ्या प्रमाणात त्याच्यात आवाहन करतो की त्यांनी यावं, बजरंग दलमध्ये सहभागी व्हावे. प्रत्येक तालुक्यातील असू दे, आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत त्या पूर्ण तालुक्यातून युवा पिढीने येऊन ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि बजरंग दल जॉईन करावं.
एकतर हा फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रकार आहे. आमची मुलं ही स्थानिक सगळी मुलं आहेत, कोण शेतकरी आहे, कोण गायीची तस्करी करणार आहे, हे सगळ्यांना सगळं माहिती आहे. आणि मला एक सांगा, ज्यांनी हा आरोप केला ती लोक त्यांच्याबरोबर एजंट होते, त्यांच्या मोबाईलमध्ये एजंटचे नंबर होते आणि संबंधित गुरं त्या एजंटला पाठवण्यात आली होती, ही अशी अशी गुरं आहेत, हे त्यांच्याकडे सगळं मोबाईलमध्ये मिळाल्यानंतरच त्यांना ताब्यात घेतलं. संबंधितांच्या मोबाईलमध्येच मिळालं आम्हाला ही गुरं कुठे नेणार होते, कोणाला ते गुरांचे फोटो पाठवले, हे सगळं मिळाल्यानंतरच ताब्यात घेतलं. आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन चौकशी पण केली. संबंधित व्यक्तींनी जे आरोप केले ना, तिच्या पत्नीशी बोललो आम्ही, त्याची पत्नी म्हणाली आमच्याकडे अशी कोणत्याही प्रकारची गुरं नाहीत. म्हणजे तो खोटं बोलत होता अक्षरशः की आम्ही शेतीसाठी नेतो, हे करतोय. मला पण त्या लोकांचे फोन आले, मी त्यांना सांगितलं जर तुमच्यावर खरोखर अन्याय होत असेल तर आम्ही त्याबाबत चर्चा करू, मात्र तुम्ही एजंटांना बरोबर घेऊन चालत गाई घेऊन जायचं आणि दाखवायचं आम्ही शेतासाठी आमच्या नेतो, हे सगळं चुकीचं करतायत आणि चुकीचं फेक नरेटिव्ह पसरतायत. आमची मुलं असे कोणत्याही प्रकारचं काम करत नाही. आमची मुलं जी आहेत ती फक्त गोरक्षक म्हणजे गायींचे बैलांचे प्राण वाचवण्याचंच काम करतात. आमची अशी भावना आहे, माझ्या शेतात, माझं शेत आहे, माझ्या शेतात राब राब राबणारा जो बैल आहे ना, तो शेवटपर्यंत माझ्या गोठ्यातच मेला पाहिजे म्हातारा होऊन. त्याला तो म्हातारा झाला म्हणून कापायला देण्याची आपली संस्कृती नाही, आपला हिंदू धर्म ते शिकवत नाही. म्हणजे आपल्या आईवडिलांना आपण आईवडील आपल्या लहानाचं मोठं करतात, आपल्यासाठी सगळं करतात, त्या म्हातारपणात आपल्या आईवडिलांना आपल्या टाकून देतो का? तर नाही. आपला हिंदू धर्म आपली संस्कृती काय शिकवते की शेवटपर्यंत त्याचं पालन पोषण केलं पाहिजे. म्हणून ते बैल असू दे किंवा गाई असू दे, जर कत्तलखान्यात कोण घेऊन जात असेल आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे एजंटचे नंबर असतील, जो घेऊन जाणाऱ्यांच्या मोबाईलमध्ये एजंटचे नंबर असतील, तर संबंधितांवरही आमची गोरक्षणची मुलं आहेत ती कारवाई करणारच आणि पोलिसांच्या ताब्यात देणार. आम्ही कधी कायदा हातात आमची मुलं घेत नाही. संबंधित त्या ठिकाणी पकडल्यानंतर पोलिसांना बोलवलं जातं, पोलीस त्या ठिकाणी रितसर पंचनामा करतात, नंतर ती ताब्यात घेतात. जर तुमचं रितसर असलं तर पोलीस तुम्हाला सोडून देणार ना. तुमच्याकडे त्या वाहतुकीचा परवाना असायला पाहिजे, त्या गाईचा आरोग्याचा दाखला असायला पाहिजे, ते दाटीवाटीने एका गाडीत किती पंपायला पाहिजेत, की 2 पाहिजेत की 3 पाहिजे, हे सगळं जे काय सूत्र आहे जे नियमात आहे ते केलं तर तुम्हाला कोणी अडवणार नाही. नियमबाह्य तुम्ही करतात. मग तुम्ही जर रितसर वाहतूक करता तर रात्रीची का वाहतूक करता, 12 नंतरच का वाहतूक करता? तुम्ही दिवसाढवळ्या न्यायला पाहिजे.
तुम्ही का नेत नाही दिवसा टवळ्या, मला सांगा. म्हणजे हे सगळे जे आहे ते कत्तलखान्यातच जातात, फक्त भासवतात काय आम्ही शेतीसाठी घेऊन जातो म्हणून. कोणी शेतीसाठी घेऊन जात नाही. आणि तुम्हाला एक मित्र सांगतो, मी एक शेतकरी आहे. घाटावरचे बैल, आमचे बैल घाटावर चालत नाही, आमच्या गायी घाटावर चालत नाही. कारण आमच्या गायींचं दूध देण्याचं प्रमाण सगळ्यांनाच माहिती आहे, 1 लिटर किंवा 2 लिटर किंवा 3 लिटर, त्यांना त्या गायी चालत नाही आणि पालन पोषणाला पण चालणार नाही. फक्त काय हे तुम्हाला दाखवायचं आम्ही शेतीसाठी नेतो, दुधासाठी नेतो, हे सगळं चुकीचं आहे. आणि कोण खरोखरच एखादा शेतकरी शेतीसाठी नेत असेल तर त्यांनी संबंधित आमच्या लोकांशी संपर्क साधावा, आमच्या लोकांना पटवून द्यावं की मी बाबा नेतोय, पोलिसांना पटवून द्यावं आणि घेऊन जावं, आमचा विरोधच नाही. पण तुम्ही शेतीसाठी म्हणून सांगून जर कत्तलखान्यात गायी नेत असाल तर तुमच्या गायी ह्या रोखल्या जातीलच आणि तुमच्यावर गुन्हे दाखल करायला आम्ही पोलिसांना भाग पाडणारच.